नमस्कार मित्रांनो, आज आपण रसमलाई करतोय. तर हे रसमलाई लवकरात लवकर होऊन तयार होते आणि करण्याची सोपी व वेगळी काही पद्धत आहे. तुम्हाला जर रसमलाई करण्यासाठी कंटाळा येत असेल तर तुम्ही हे रसमलाई नक्की एकदा तरी ट्राय करून पहा, अप्रतिम होऊन तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. गॅस लावून यावरती कढई ठेवून कढईमध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. या दुधाला छान उकळी करून घ्यायची आहे. तर दूध छान गरम झालेलं आहे, एक उकळी करून घेतली आहे दुधाची. तर यामध्ये आता साखर टाकायची आहे. अर्धी वाटी साखर मी टाकली आहे. हवं तर तुम्ही जास्त पण टाकू शकता किंवा कमी पण टाकू शकता. आता हे एकत्र करून घेऊया आणि असंच आपल्याला पाच मिनिटांसाठी हे दूध उकळून घ्यायचं आहे. मधोमध दूधला ढवळतसुद्धा राहायचं आहे. तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडरचं स्लरी तयार करून घेऊया. तर इथे तीन चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. यामध्ये आता नॉर्मल दूध, म्हणजे गरम वगैरे केलं नाही आहे, नॉर्मल दूध थोडं थोडं टाकत आपल्याला एक स्लरी तयार करायची आहे. एकत्र करत जायचं आणि एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर स्लरी रेडी झालेली आहे. आता आपण रसमलाईसाठी ब्रेड कट करून घेऊया. आपण रसमलाई ब्रेडची करत आहोत, त्यामुळे ब्रेडची कटिंग करून घेऊया. तर इथे आपण एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही डब्बा पण घेऊ शकता किंवा डब्याचं झाकण पण घेऊ शकता. त्याने हे असा गोल आकार कट करायचा. हवं तर तुम्ही चौकोन आकारामध्ये पण ठेवू शकता, त्रिकोण आकारामध्ये पण ठेवू शकता. तुम्हाला जसा हवे आहे तसा तुम्ही आकार ठेवू शकता. तर हे अशाच पद्धतीने मी सर्व कट करून घेते. तर इथे सर्व ब्रेड आपण कट करून घेतले आहे. जे कटिंगमधून तुकडे उरते ते सुद्धा आपण यूजमध्ये घेऊ शकतो, त्यापासून सुद्धा रसमलाई तयार होऊ शकते. तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तर दूध इथे पाच मिनिट ठेवून झालेलं आहे. तोपर्यंत आपण ब्रेड पण कट करून घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लोअरची स्लरी पण तयार केली आहे. तर यामध्ये आता मिल्क पावडर टाकायचा आहे दोन चम्मच. या मिल्क पावडरनं मस्त एक संदपणा येईल, घट्टसर असं हे दूध तयार होणार. तर थोड्या वेळांसाठी दूध उकळून घेतलं होतं आणि त्यामध्ये विलायची पूड अर्धा चम्मच आणि काही केसरच्या काड्या पण टाकून घेतल्या होत्या. ते क्लिप घेणं मी विसरले. तर आता यामध्ये जे कस्टर्डची आपण स्लरी तयार केली होती ते यामध्ये थोडं थोडं करत टाकत जायचं आहे आणि ढवळत जायचं आहे. थोडं थोडं करूनच टाकायचं आहे आणि ढवळत जायचं आहे. असं करून पूर्ण आपण टाकून देऊया. केसर टाकल्याने रसमलाईला कलर पण छान येतो आणि चवीला पण मस्त लागते. आणि कस्टर्ड स्लरी टाकल्याने हे मस्त एक संद घट्टसर असं तयार होते. थोड्या वेळात तुम्हाला दिसणारच.
थोड्या वेळांसाठी आता याला उकळून घ्यायचं आहे. नंतर हे मस्त असं घट्टसर तयार होणार आणि मधोमध ढवळत राहायचं आहे. तर आपल्याकडे मावा नाही आहे रसमलाईच्या मधोमध टाकण्यासाठी, त्यामुळे आपण घरीच हे तयार करून घेऊया. तर इथे आपण तीन चम्मच मिल्क पावडर घेतलेला आहे आणि यामध्ये जे आपण दूध उकळण्यासाठी ठेवलं आहे तेच दूध यामध्ये टाकायचं आहे आणि मस्त एक संद करून घ्यायचं आहे. तर हे आपलं रेडी होईल आणि आपण रसमलाईच्या मधोमध हे लावू शकेल. जर तुमच्याकडे मावा असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. जोपर्यंत आपण ते रेडी करून घेतलं तोपर्यंत हे दूधसुद्धा रेडी झालेलं आहे. मस्त कलर चेंज झालेला आहे, अप्रतिम कलर आलेला आहे. मस्त एक संद घट्टसर असं झालेलं आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर आता रसमलाई तयार करून घेऊया. त्यासाठी एक डिश घेतलेली आहे, त्यावरती आपण ब्रेडचे जे स्लाइस तयार करून घेतले होते ते ठेवलेले आहे आणि त्यावरतून जे आपण मिल्क पावडरचं तयार केलं होतं मिश्रण ते टाकायचं आहे. दोन्ही ब्रेडवरती लावून घेऊया. तर अशा पद्धतीने पूर्ण दोन्ही ब्रेडवरती आपण लावून घेतलं आहे. यावरतून काही ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घेऊया. काजू, बदाम, किशमिशचे मी काप टाकत आहे आणि त्यावरतून दुसरा स्लाइस ब्रेडचा ठेवायचा आहे. आणि जे गार होण्यासाठी आपण दूध ठेवलं होतं ते सुद्धा यावरती टाकून द्यायचं आहे. सगळीकडून मस्त टाकून घेऊया. तर सजावटीसाठी काही ड्रायफ्रूटचे आपण तुकडे टाकून घेऊया यावरती. काजू, बदाम, किशमिशचे काप मी टाकत आहे. मस्त दोन्ही याच्यावर टाकून घेऊया. तर रसमलाई रेडी झालेली आहे. असंच आता एका तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, मस्त थंडगार होऊ द्यायचं. आणि आता गरमी चालू आहे तर गरमीमध्ये थंडीगार अशी रसमलाई खायची. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.